मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्यात राजकीय अभूतपूर्व मोठा गोंधळ. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील बहुतांश नेते सध्या सुप्रीम कोर्टाच्या सर्वात मोठ्या रडारवरती सहा वर्षासाठी होणार निलंबित. मित्रांनो, महाराष्ट्रात निवडणुका, सुप्रीम कोर्ट नेमका कोणता निर्णय? मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठं राजकीय वळण. महाराष्ट्रामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं सगळीकडून स्वागत होत असतानाच आता सुप्रीम कोर्टाने मात्र शिंदे गटाची डोकेदुखी वाढवल्याचं चित्र आहे. गेली तीन वर्ष महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. त्या निकालाच्या चहूबाजूंनी अभ्यास केला जात असता आता मात्र याची पार्श्वभूमी आणि आता सध्या काय घडतंय हे पाहणं खूप गरजेचं आहे. निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे. निवडणूक आयोगाने वेगवेगळे निर्णय घेत असताना दोन्ही पक्षांच्या बाजूंची मान म्हणणं ऐकून घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या पक्षाच्या चिन्हाचा निकाल देता त्यावेळेस तुम्हाला दोन्ही बाजूंचं म्हणणं समान समान प्रमाणात ऐकून घेणं गरजेचं आहे आणि तिथे निकाल देताना दोन्ही बाजू नेमक्या कोणत्या मताने बोलतात याचा देखील विचार करणं गरजेचं असतंय. परंतु शिवसेनेच्या माध्यमात झालेला हा निकाल, शिवसेनेच्या पक्षाच्या चिन्हाबद्दल, शिवसेनेच्या पक्षाबद्दल झालेला हा निकाल उद्धव ठाकरेंवरती मोठा अन्याय असल्याचं देशभरातून प्रत्येक राज्यातून निवडणूक आयोगावरती जोरदार ताशेरे ओढले गेले. राहुल गांधी यांनी देखील निवडणूक आयोगावरती थेट आरोप करत महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका तुम्ही मॅनेज करून भाजपच्या गळ्यात टाकल्या असा थेट थेट आरोप राहुल गांधी यांनी भाजपवरती केला होता. या आरोपाला दुजोरा सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी इंडिया आघाडीने दिला आणि त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता वेगवेगळ्या निर्णयाची प्रतीक्षा असताना सुप्रीम कोर्ट देखील सध्या प्रचंड नाराज असल्याचं सध्या बोललं जात आहे. दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना आता ठाकरेंची शिवसेना होणार या सगळ्या भीतीने आमदारांमध्ये देखील प्रचंड आता अस्वस्थता निर्माण होऊ लागली आहे. ठाकरेंच्या हातात सर्व गेलं तर निवडणुका पुन्हा होतील, आमदार देखील निलंबित होतील, नेते निलंबित होतील आणि निवडणूक आयोगाला देखील सर्वात मोठी नोटीस सध्या सुप्रीम कोर्टातून मिळू मिळू शकते. एकतर निवडणूक आयोगा आयोगाला सुप्रीम कोर्ट बरखास्त करू शकतंय. दुसऱ्या महत्त्वाच्या शक्यता जर बघितल्या तर महाराष्ट्राच्या राजकीय दृष्ट्या आपण जर पाहिलं तर पहिला निकाल लागू शकतो तो एकनाथ शिंदे यांच्या बाजूने, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्ष आणि चिन्ह दोन्ही दिलं जाऊ शकतं. दुसरा निकाल आपण जर पाहिला तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुप्रीम कोर्टातून खूप मोठा दिलासा मिळून ठाकरेंना चिन्ह आणि पक्ष देण्याच्या सूचना एकनाथ शिंदेना लावू देऊ शकतात सुप्रीम कोर्ट साहेब.
त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची शक्यता म्हणजे सुप्रीम कोर्टातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांचं निलंबन देखील होऊ शकतं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पुन्हा देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची शक्यता म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निकालावरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या धनुष्यबाण आणि पक्षाचं नाव देखील फ्रीज केलं जाऊ शकतं, म्हणजे ते चिन्ह गोठवलं देखील जाऊ शकतं. या सगळ्या शक्यता विचारात घेता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा वाव असल्याचं यावरून पुन्हा एकदा निदर्शनास आलंय. म्हणजे एक जरी शक्यता एकनाथ शिंदेच्या बाजूने जात असली तर देखील बाकीच्या चार शक्यता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये खूप लाभदायी असल्याचं चित्र यावरून स्पष्ट होत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्ट निकाल देताना किती आमदारांना निलंबित करतंय, किती आमदारांना अपात्र करतंय, राहुल नार्वेकर यांच्यावरती नोटीस देतंय का, राहुल नार्वेकर यांनाही सुप्रीम कोर्टाचे जबाब द्यावे लागतील का, उत्तर द्यावे लागेल का, हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु महाराष्ट्राच्या मनामध्ये राहुल नार्वेकर निवडणूक आयोग यांनी दिलेला जो निकाल आहे तो संपूर्णपणे खोटा असल्याचं महाराष्ट्राच्या बहुतांश नागरिकांना वाटतंय. त्यामुळे सुप्रीम कोर्टातून यांच्यावरती काय कारवाई होते का हे देखील बघावं लागेल. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिलासा म्हणजेच याच्यावरती निकालाची सुनावणी ऑगस्ट महिन्याच्या वीस तारखेपासून सुरू होऊन ती सप्टेंबरच्या मध्यापर्यंत संपेल आणि महाराष्ट्राचा निकाल महाराष्ट्राच्या मराठी जनतेपुढे राहील. तेव्हा मात्र भाजपला कोणत्याही प्रकारचं तोंड नसेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, सहा वर्ष निवडणूक बंदी कोणाला होईल आणि कोणाला व्हायला पाहिजे यावरती आपल्या प्रतिक्रिया.